आजपासून म्हणजेच अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष दोन हजार चोवीसमधला सुरू झालेला आहे आणि पितृपक्ष हा पक्ष पंधरावडा असणार आहे दोन ऑक्टोंबरपर्यंत. या पंधरा दिवसाच्या काळामध्ये चुकूनही तुम्ही ही कामं करू नका, अन्यथा तुमच्या परिवाराची दुर्गती सुरू होईल. चुकूनही पितृपक्षामध्ये कोणतंही मंगल कार्य अजिबात करू नका, जसं की लग्न, बारसं, मुंज किंवा एखाद्याचं घरामध्ये गृहप्रवेश करतो, नवीन घर बांधणे, नवीन एखाद्या उद्योगाची सुरुवात, बिझनेसची सुरुवात, नवीन घर किंवा दुकान खरेदी, एखादा नवीन व्यवसाय सुरू करणं, एखाद्या गोष्टीची नवीन चांगल्या गोष्टीची सुरुवात करणं. जसं की समजा तुम्ही आधी जागा घेतली असेल आणि भूमिपूजन करायचं असेल, कृपया पितृपक्षामध्ये आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. कुठल्याही प्रकारचं मांगलिक कार्य आपल्याला या पितृपक्षात करता येणार नाही, म्हणजेच मंगल कार्य करता येणार नाही. आपल्याला पंधरा दिवस वाट पाहायची आहे. हे जे पंधरा दिवस असतात पितृपक्षाचे, ते आपल्या पितरांना समर्पित असतात आणि त्यांच्या अपेक्षा असते की आपण या पंधरा दिवसांमध्ये त्यांची सेवा करायची आहे. पितरांची सेवा वर्षभर आपण कधीच नाही केली तरी चालते, पण ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांची सेवा होता होईल तितकी जास्त करायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर का महिला असाल, लेडीज असाल, तर या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला सौभाग्य अलंकार घ्यायच्या नाही आहेत. चुकूनसुद्धा सौभाग्य अलंकार पितृपक्षामध्ये घेऊ नका. जसं की बांगड्या म्हणा, कानातले, टिकली किंवा अजून काही तुमचं सिंदूर, ह्या ज्या काही गोष्टी असतात, मेहंदी, पैंजण, जोडवी, ह्या कुठल्याही गोष्टी पितृपक्षामध्ये घ्यायच्या नाहीत. ज्या सोळा शृंगारांपैकी एक गोष्ट असतात, ह्या घ्यायच्या नाहीत स्त्रियांनी, त्या लाभत नाहीत असं म्हणतात. आपले पित्र त्यामुळं नाराज होतात. तसंच पितृपक्षामध्ये सोनं चांदी खरेदी करणं सुद्धा आपण टाळायचं आहे. घरामध्ये कुठल्याही प्रकारची नवीन वस्तू आपण आणण्याची घाई या पंधरा दिवसामध्ये करायची नाही आहे. नवीन T V, fridge, cooler, fan किंवा गॅस शेगडी किंवा स्टीलचे डबे, कुठलंही घरातलं सामान नवीन तुम्ही आणू नका कृपया. कारण बघा, प्रत्येक काम करण्याची, प्रत्येक वस्तू खरेदी करण्याची कुठले तरी चांगले मुहूर्त असतात, चांगले सण असतात. एखाद्या सणाला आपण आवर्जून भांडी आपण विकत घेतो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी दिवशी असं म्हणतात की आवर्जून आपण नवीन भांडी विकत घ्यायची असतात तांब्या पितळेची. ते शक्य नसतील तर तुम्ही स्टीलचं एखादं भांडं घेऊ शकता. धनत्रयोदशी हा भांडी खरेदी करण्यासाठी खूप चांगला योग असतो, सोनं खरेदी करण्यासाठी चांगला योग असतो.
दसऱ्याला तुम्ही चांगल्या नवीन गोष्टी खरेदी करू शकता. गाडी किंवा घर किंवा दुकान किंवा एखादं कुठलंही तुमचे महत्त्वाचे कामाची सुरुवात तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता. पण पितृपक्षामध्ये जर का तुम्ही या गोष्टी केल्या, तुमचा विश्वास असो किंवा नसो, या गोष्टी तुम्हाला लाभत नाहीत. आपण जी काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं या पंधरा दिवसात खरेदी करतो, असं म्हणतात की ते खरेदी केल्यामुळं पितृ नाराज होतात, कारण त्या नवीन वस्तूंबरोबर भूतप्रेत बाधा किंवा निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपानं प्रवेश करते. या पाठीमागचं खरं काही शास्त्रीय कारण आहे ते माहीत नाही, पण आपल्या पूर्वजांनी आपल्याला समजा वेगळ्या पद्धतीनं सुद्धा एखादे नियम घालून दिले असतील तर त्यांचा त्या पाठीमागचा दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो. आपण त्या गोष्टी ह्या जर का ऐकल्या, त्यांच्या गोष्टी मान्य केल्या तर आपल्याला नुकसान काहीच होत नाही. पण आपण मुद्दामच एखादी गोष्ट करायला गेलो तर तिथं आपलं नुकसान शंभर टक्के होतं. त्यामुळं अजिबात हे गोष्ट करायची नाही. पुढची गोष्ट म्हणजे या पंधरा दिवसामध्ये पुरुषांनी दाढी कटिंग करायची नाही आहे, महिलांनी केस कट करायचे नाही आहे. शक्य असल्यास नखंसुद्धा पितृपक्षामध्ये कापू नका, कारण हे जे आपण नखं कापतो, हे जे केस आपण कापतो, ते असं म्हणतात भूतप्रेत घेऊन जातात आणि त्यांची वाईट शक्ती आपल्या पाठीमागे लागते. त्यामुळे या पंधरा दिवसाच्या काळात आपल्याला जितक्या गोष्टी शक्य होतील तितक्या आपण टाळायच्या आहेत. पितृपक्षामध्ये निव्वळ तुम्ही आपल्या पितरांची सेवा, पितरांचं स्मरण करा. पितृदोष त्यामुळे तुमचे खूप कमी होतील. पितृदोष म्हणजे काय, पितृदोष नेमका कोणाला लागतो ह्याविषयी मी एक छान मोठा व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्यामध्ये तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. बरेच जण म्हणतात की तुम्ही मुद्द्याचं बोलत नाही, तुम्ही विषय खूप वाढवता, पण मला असं वाटतं की मी एखादी गोष्ट जर का समोरच्याला सांगत असेल तर त्याला ती पूर्णतः सुरुवातीपासून कळावी, त्याच्या पाठीमागचं शास्त्र कळावं, ती गोष्ट खोलपर्यंत कळावी, जेणेकरून तुम्ही मला कॉमेंटमध्ये परत परत त्याच गोष्टी विचारणार नाहीत. तुमचाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल. यामुळं मी कुठलेही व्हिडिओ करताना थोडा लॉंग झाला तरी चालेल, पण मी डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करत असते. पितृपक्षाच्या ह्या पंधरा दिवसामध्ये रोज तुम्ही एका ठिकाणी दिवा लावू शकता, त्यांना आपले पितृ हे प्रसन्न होतात. त्याविषयीचा एक व्हिडिओ केला, नक्की पहा. पितृदोष प्रखर असेल आणि तुम्हाला एकही पैसा खर्च न करता तो पितृदोष घालवायचा असेल, पितरांचे आशीर्वाद मिळवायचे असतील, आपले पितर आपल्याला संतुष्ट करून घ्यायचे असेल तर एकही रुपया न घालवता आपण कुठला उपाय करू शकतो तो सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आपल्या चॅनलवर पितृपक्षाविषयीचे अनेक व्हिडिओ येणार आहेत आणि जे की तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. त्यामुळे तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर आत्तापर आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.